नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत छान अशी टिप्स घेऊन आलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता नवरात्र चालू झालेली आहे, दिवाळी होईल, दिवाळीनंतर लग्न सराई सुरू होईल. पण ट्रेडिशनल वेअर असते, लेहंगा असतो, त्याच्यामध्ये बिंदिया खूप छान दिसते. तर ती बिंदिया आपल्या केसांमध्ये, आपल्या कपाळावरती व्यवस्थित स्टिक व्हावी, इकडे तिकडे हलायला नको म्हणून त्यासाठी मी तुमच्यासोबत टिप्स शेअर करणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचा आहे. इथे मी रबर यूज करणार आहे, कारण आपल्याला पूर्ण कवर करायची असते. मागे आपण जुडा वगैरे बांधतो, काष्टी साडी नेसतो तेव्हा आपण जुडा वगैरे बांधतो, तर तेव्हा आपले पूर्ण बिंदिया त्या साईडपर्यंत होत नाही, तर आपल्याला तिला असं पद्धतीने गाठ बांधून घ्यायची आहे. तुम्ही दोरा देखील यूज करू शकता. दोरा म्हणजे ब्लॅक कलरचा दोरा यूज करायचा आहे. इथं मी रबर यूज केलेला आहे, तर असा जुडा मी बांधून दाखवलेला आहे. ती बिंदिया आपल्याला व्यवस्थित मागच्या साईडने कवर करायची आहे. जे रबर आहे ते पूर्णपणे आपल्याला जुड्यामध्ये अटकवायचं आहे आणि तिथं एक पिन लावून द्यायची आहे. आता बघा, आपली बिंदिया इकडे तिकडे हलत असते, इकडे तिकडे होत असते, फोटोमध्ये देखील विचित्र ते आपलं लक्ष नसतं. तर त्यासाठी आपल्याला असा डबल टेप येतो जो आपण बड्डेला वगैरे यूज करतो, तर तो डबल टेप तिथं चिपकून आपल्याला त्यामध्ये बिंदिया चिपकून घ्यायची आहे. आहे ना ग्रेट आयडिया? तर ही अजिबात इकडे तिकडे होणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल, असे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अशी स्टिक केल्यानंतर बिंदिया अजिबात इकडे तिकडे होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. पुन्हा भेटूया एक असाच व्हिडिओ इंटरेस्टिंग घेऊन. तोपर्यंत बाय बाय.